तर बुलेटिनमध्ये पुढची बातमी आपण बघूयात. निलेश लंके सकाळी अकरा वाजता उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. खासदार झाल्यानंतर ठाकरेंचे आशीर्वाद घेण्यासाठी लंके मातोश्रीवर जाणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याआधी निलेश लंके हे शिवसेनेचे तालुका प्रमुख होते आणि शिवसेनेतून हकालपट्टी झाल्यानंतर लंकेंनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर पहिल्यांदा दोन हजार एकोणीसला विधानसभा लढवली होती आणि आमदार झाले. प्रतिनिधी Umer Sayyed सध्या आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. उमर, निलेश लंकेंकडून विशेषतः खासदार झाल्यानंतर जे काही राजकीय वैर या आधीचं होतं ते कुठेतरी शांत करताना लंके सातत्यानं सावध भूमिका घेताना दिसतात. अगदी सुजय विखे पाटील असतील किंवा एकंदरीत विखे पाटील कुटुंबाच्या बाबतीत असेल किंवा आता उद्धव ठाकरेंच्या बाबतीतही असेल, आता सुद्धा तोच प्रयत्न म्हणायचा का?
हा, नक्कीच नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे आज उद्धव ठाकरेंच्या भेटीला जाणार आहेत, त्यांचा आशीर्वाद घेणार आहेत. आज सकाळी अकरा वाजता ते उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आधी निलेश लंके हे शिवसेनेमध्येच होते. पारनेर मतदारसंघातून ते शिवसेनेचे तालुका प्रमुख होते. मात्र काही कारणास्तव त्यांनी शिवसेना सोडली आणि ते नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेश झाला आणि दोन हजार एकोणीसची निवडणूक देखील त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर लढवली आणि आमदार झाले. आता खासदारपदी निवडून आल्यानंतर ते उद्धव ठाकरेंची भेट घेतात.
जी
कुठेतरी याआधी देखील विखे आणि लंके हा जो संघर्ष होता या संघर्षाला पूर्णविराम देण्यासाठी निलेश लंकेंनी जाहीर भाषणामध्ये आपण विखे राधाकृष्ण विखे पाटलांचा आशीर्वाद घेणार आहे असं सांगितलं, तर विखे कुटुंबाचा मला अभिमान आहे असं देखील वक्तव्य निलेश लंकेंनी केलं होतं.
जी निश्चित
आणि आज उद्धव ठाकरे यांची ते भेट घेतलं असल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये एकच चर्चा सुरू झाली आहे.
हम्म निश्चित उमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. या.